माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जयकुमार भाऊ रावल, प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष रजनीताई वानखेडे, भाजपा गटनेते अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा येथे माळीवाडा, जनतानगर, सावतानगर आणि जाधवनगर येथील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी मोफत कॅम्पचे आयोजन एकोणीस जुलै शुक्रवार ते एकवीस जुलै रविवारपर्यंत सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले आणि आई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. प्रसंगी माजी नगराध्यक्षा सौ सुनंदाताई माळी, माजी उपनगराध्यक्षा सौ निर्मलाताई माळी, सौ मंजुषाताई माळी आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरण्यात आला. माता भगिनींनी मोफत कॅम्पचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले होते. आव्हानाला प्रतिसाद देत सदर शिबिरास महिलांनी गर्दी केली होती. यावेळी कागदपत्रे, झेरॉक्सची मोफत सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली होती. सदर शिबिराचे आयोजन भाजपा धुळे जिल्हा चिटणीस श्री प्रवीण राजाराम माळी, माजी उपनगराध्यक्ष श्री भिला बारकू माळी, माजी उपनगराध्यक्ष श्री युवराज नामदेव माळी, सामाजिक कार्यकर्ता श्री प्रवीण दयाराम माळी यांनी केले होते. तर विनोद माळी, जितेंद्र माळी, रोहित वाघ, राहुल माळी, यश पाटील, कुलदीप माळी, कल्पेश माळी, भूपेंद्र सिंग राजपूत यांचे कार्यक्रमास विशेष सहकार्य लाभले. सदर शिबिरात परिसरातील एकूण दोनशे साठ महिलांनी मोफत फॉर्म भरण्याचा लाभ घेतला.
राबवल्या जाणाऱ्या लाडकी बहीण माझी योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना जो लाभ मिळणार आहे प्रतिमहा पंधराशे रुपये आर्थिक त्यांना महिलांसाठी एक सक्षमीकरणासाठी त्या आर्थिक बाबतीत सक्षम व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाने राबविलेल्या या योजनेचा फायदा आमच्या गल्लीतील महिलांना देखील व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असेल, त्याप्रमाणे देखील माझी इच्छा झाली आणि मी आज शिंदखेडा शहरातील माळीवाडा या परिसरातनं रंगमंचावरती आम्ही एक कॅम्प आयोजित केला आहे. अगदी मोफत या ठिकाणी झेरॉक्स झेरॉक्सची देखील आम्ही व्यवस्था या ठिकाणी मोफतच केलेली आहे आणि उत उत्सवपूर्ण असा प्रतिसाद या ठिकाणी माळीवाडा, जनतानगर, सावतानगर, जाधवनगर या परिसरातील आमच्या माता भगिनी आहेत यांना या शासनाच्या लाडकी माझी बहीण या यो योजनेचा प्रत्येकाला लाभ मिळावा हीच प्रामाणिक इच्छा या कार्यक्रमानिमित्त, या कॅम्पनिमित्त आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे. या आमच्या कॅम्पच्या या कल्पनेत आदरणीय शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार आदरणीय जयकुमार भाऊ रावल, तसेच आमचे गटनेते रावसाहेब अनिलजी वानखेडे, शिंदखेडा नगरपंचायतीचे नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आजचा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रतिमा पूजन करून आम्ही या कार्यक्रमाची आजची सुरुवात केली. या प्रतिमे पूजनासाठी
भूपेंद्र सिंह राजपूत आज आपण या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी आलेल्या महिला आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया थोड्या थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मावशी, तुमचं नाव?
संगीता ज्ञानेश्वर माळी.
तुम्ही या ठिकाणी कशासाठी उपलब्ध उपस्थित आहात?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासाठी आलो आहेत.
ही सुविधा कोणी उपलब्ध करून दिलेली आहे तुम्हाला?
रावसाहेब अनिल वानखेडेजी, प्रवीण राजाराम माळी, युवराज नामदेव माळी.
हा. या ठिकाणी तुम्हाला काही पैशांची म्हणजे काही आवश्यकता लागते किंवा या ठिकाणी झेरॉक्स काढण्यासाठी पैसे लागतायत की फॉर्म भरण्यासाठी पैसे लागतायत तुम्हाला?
काहीच लागत नाही आम्हाला, एक रुपया पण नाही लागत आहे. हां, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्यासोबत लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची प्रचंड गर्दी जमलेली आहे आणि या गर्दीत आज महिला आपल्या प्रतिक्रिया देतील. ताई, आज तुमचं नाव काय आहे?
रुबीना.
लाडकी बहीण योजना अंतर्गत तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आलेला आहात, कसे वाटते तुम्हाला?
अच्छा वाटतं.
तर या योजनेतून तुम्हाला काय काय लाभ मिळणार आहे?
पैसा.
चला ठीक आहे, फक्त पैसेच नाही मिळणार आहेत, तर मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून तुमचं नाव जॉईन होणार आहे आणि तुम्ही या योजनेत लाभार्थी म्हणून ठरणार आहात. या योजनेतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता महिला प्रचंड गर्दी
प्रतिनिधी संजय कुमार महाजन, शिंदखेडा.